मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे परभणी जिल्ह्यातील नामांकित असलेल्या गंगाखेड बैल बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी कशा पद्धतीनं गंगाखेड बाजार भरलेला आहे. भरपूर प्रमाणात या ठिकाणी बैलजोड्या आलेल्या आहेत. उद्या तीस मार्च रोजी पाडव्याचा नवीन वर्षाचा दिवस असल्या कारणानं तुम्हाला एक दिवस अगोदरच मी या ठिकाणी नवे वर्ष पाडव्याच्या गुढीपाडव्याच्या माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो. हे वर्ष येणारं सर्व शेतकरी बांधवासाठी सुखासमाधानाचं व समृद्धीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चला तर मित्रांनो, जाऊन जाणून घेऊया आज एक दिवस अगोदर पाडव्याच्या कशा पद्धतीनं बाजार भरला आहे आणि बाजारचे लाईव्ह बाजार भाव काय आहेत. जोडी
जोडीची एक नव्वद.
कुठली होय?
लिमला.
लिमला.
हा, लिमला लिमला.
लिमला एक लाख नव्वद हजार रुपये सांगायले. दाताला कशात मग?
दाताला आले सहा सात दात.
दाताला कडदाता निघते हात काय?
हा,
निघते हात. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये जोड आहे, जबरदस्त क्वालिटीचा, एकदम तयार असलेलं जोड आहे. मामा, कामाची फुल खात्री?
कामाची फुल खात्री, लहान लेकराला धरू ह्या.
बर बर, सोडून दाखवता का? सोड भैया सोड. हम्म. जबरदस्त क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. सहा दात मध्ये समान उंचीला, पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत हात. पुढे तिकडे सोडा, वड माय भैया तिकडे. घ्या तिकडे. भैया तू मागून हान, असू द्या जाऊ द्या, बैलावर जात असली जनावरावर. बघून घ्या, एकदम तयारीला असलेले, फुल तयारीला असलेले जनावर समान उंचीचे. बांधून मामा, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा काय नाही, सगळं खात्रीशीर.
काय नाही, काय नाही.
व्यापारी आहेत का शेतकरी? शेतकरी. बर, बैलवाल्या तर काही नाही, बैल.
बैलवाल्यात काय नाही.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न एकसष्ट.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न एकसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी होतील ना? काय होईल फायनल? फायनल काय होईल?
ऐंशीला देऊ.
एक ऐंशीला, त्याच्या काही मध्ये होणार नाही.
हा, नाही, मध्ये कसे होता ना बघा ना, बैल आणले.
बर बर, गिरायकाला तर देणार जमून समजा.
हो,
ठीक आहे ठीक आहे. दुसरी ही जोड होय काय तांबडी?
हे एक आहे ना.
बर बर, हे जे काय सांगितले?
यायची होय एक चाळीस.
हा, एक चाळीस. दाताला?
दाताला सहा दात आहे, दाती आला एक.
दाती एक दाती निघता आहे, एक सहा दात आहे. कामाचे पक्के?
कामाचे पक्के.
बघून घ्या, लाल कंधारमध्ये हात हे.
चल, यायचं काय होईल मग फायनल?
हे एकतीसला देऊ.
एकतीसला देणार फायनल. चालते, ठीक आहे. जोडी
राणी साहेबाची व्हिडिओ.
राणी सावर दाताला चार चार.
चार चार
काय किंमत ठेवली यायची?
एक साठ
एक लाख साठ हजार रुपये सांगायचे, द्यायचे
पंचेचाळीस एक पंचेचाळीस सुटले.
एक पंचेचाळीसला द्यायचे. सोडून दाखवा बरं. कामाचे पक्के आहात?
कामाचे पक्के.
बघून घ्या मित्रांनो, प पाच फूट हाईटमध्ये आहात हा. कामाला एकदम अं, खात्रीशीर सांगालेत. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना? बट्टा काही नाही ना? हां हां तिकडे बडा पुढे
हा ना मग.
उभं कर भया, मागं दाब त्याला एकाला. एकदम पुट्ट्या गिट्ट्याला मजबूत असलेला जोड आहे, सारखे समान उंचीला आहात मित्रांनो. एक लाख पंचेचाळीस हजाराला देऊ म्हणून म्हणाले. राणी सावरगाव म्हणलं काय?
हा, राणी सावरगाव.
नाव काय तुमचं?
अमोल अमोल लिटल गोयकर.
आम अमल
अमोल लिटल गोयकर.
बर बर मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सत्तर सत्तावीस चाळीस सात.
त्र्याण्णव झिरो सत्तर सत्तावीस
चार चार.
हां चार.
हा, त्र्याण्णव झिरो सत्तर सत्तावीस चाळीस सात.
चला, तुम्ही सांगितलं तरी आला नंबर याच्यामध्ये. चला बांधा. कामाला लावून पैसे उ- उमाट्या चालतात.
उभा टाकू, उभा टाकू.
बर बर दादा, कुठला आहे गोरा?
लेंडेगावचा हो.
भेंडेगाव, लेंडेगाव कुठे ते?
लेंडेगाव तिथं बरोबर चोरस
बर बर बघून घ्या, पिवळ्या कलर मध्ये अं, मानाला गवळा आहे. पुढे वडा. दाताला कसं आहे? अवदत आहे, एकदम मोठ्या राशीमध्ये आहे, अवदत मध्ये. उभं करा भया. काय किंमत ठेवली याची?
आलो म्हणजे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. एकदम अं, मोठ्या मापामध्ये असलेला गोरा आहे. ऐंशी हजार रुपये सांगायले. कामाला पेटीला काय?
लावून देऊ.
कशा कशाला?
गाडीला, अवताला, पडला.
गाडी आऊत पाळीला लावणार.
टोटल कामाला.
चालेल, खात्रीशीर आहे.
हा,
माऱ्या बस्या घुऱ्या झुल्या बर बर
वापिस आपला आपला. बाय नाही धरला तर बाहेर नाही धरायचा.
बाया लेकरांनी धरलं तरी काय करणार नाही, खात्रीच आहे. बर बर काय होईल फायनल किंमत
होईल कमी जास्त.
तरी सांगा.
सत्तर हजार.
सत्तर हजाराला देणार फायनल. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्याऐंशी त्रेपन्न तीस तीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्याऐंशी त्रेपन्न तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर सत्तरला देणार, त्याच्या कमी नाही होत.
हा, नाही नाही.
बरं बरं बांधा. जोडी
गुंडगिरवाडी.
कुंडगीरवाडीच्या हात दाताला चार चार दात मध्ये हात.
चार चार.
काय किंमत ठेवली याची?
एक लाख वीस हजार रुपये सांगाले, चार चार दात मध्ये हात मित्रांनो. कुंडगिरवाडीचे. कामाला कशा कशाला कशाला
कामाला लावून घ्यायचे, प्यायला लावून घ्यायचे, गाडीला, नांगराला, पाणीला.
पाळीला उमाट्या चलतात काय? चलतात.
हा, उभा टाकू.
बर, घरचेच होई व्यापार होय.
हो, घरचे आहेत.
बर, काय सांगितलं? मोबाईल नंबर सांगा.
एकवीस एकोणनव्वद पंच्याहत्तर वीस एक्केचाळीस झिरो दोन.
हा, एकोणनव्वद पंच्याहत्तर
पंच्याहत्तर वीस एक्केचाळीस झिरो दोन.
एकोणनव्वद पंच्याहत्तर वीस एक्केचाळीस झिरो दोन. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर काय होईल किंमत फायनल सांगा.
देऊत काय? एक पाच पाचशे
नव्वदच्या भोवताल होता ना काय होईना?
नव्वदच्या नाव. हो
एक पाचला देणार.
हो,
बर, कामाच्या खात्रीनं माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बटा.
कामाच्या खात्रीनं. हो, सगळं आपलं.
शिंग कधी केले द्यायचे?
ठीक आहे, पंधरा दिवस झाले.
निघते बांगडी शिंग, निघते बांगडी शिंग निघता द्यायचे. एकदम मापावर असलेले जनावर हात बघून घ्या मित्रांनो, खात्री. मामा माऱ्या बशा गुल्या घुऱ्या झुल्या काही नाही ना?
नाही, काहीच नाही.
बरं, चालतं, ठीक आहे. दादा कुठली वय जोडी?
हे पोंडोळ, तोंडगाव पोंडोळ, पोंडोळ, तालुका सोनपेठ.
हो, सोनपेठ तालुक्याचे कोंडोळचे हात मित्रांनो बघू, तांड्यावरले हात बघून घ्या.
पोंडोळ तांड्यावरच्या बैला.
वानेरीमध्ये हात, दाताला दोन दात, हाईटला पाच फूट हात.
दोन दोन दात आहेत. पाच फूट आहे.
हा, सोडून दाखवा बरं ह्याला, सोडून सोडून दाखवा.
सरम भाऊ, त्याला सोडा एकाला, दोन्हीला सोडा.
हा, दोन्हीलाही सोडा, सोडा तुम्ही इकडून सोडा. बघून घ्या मित्रांनो, मापाला मोठ्या मापामध्ये असलेला जोड आहे, सोनपेठ तालुक्यातले हात आहे. अहो जोड राहते की त्याला म्हणा, जोड सोडाय त्याने.
जोडा हो, जोडाच लावल्या सर भाऊ.
हा, वडा पुढे वडा चलून दाखवा. बघून घ्या पाया गेला वगैरे कसे आता समान उंचीला हात मापाला. भया कामाला कशा कशाला झुपलेत?
हाणून जोर भया, कशाला बे, गाडी आवर कर सगळ्याला
गाडी वकर नांगर उमाट्यात चलतात. हा, उसा उसात सरी गिल्ला याला त्याला चल नाही ना एरी आता नागराला चालले म्हणजे हळदी गिळदी चालले असतील ना सरीला.
उभाट आणून देऊ. ऊस नाहीच आपल्याला भया. हा, सगळ्याला
बघून घ्या, उभं करा म्हणा.
उभा केला ना भाऊ.
एकदम जबरदस्त क्वालिटी मध्ये हात थोडा. ए भया उभं कर, फिरून घ्या इकडे. उंचीला थोडा लहान मोठा आहे.
थोडा असतंय ना कमी जास्त.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो सात झिरो दोन एकाहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो सात झिरो दोन एकाहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील ना? काय होईल फायनल किंमत?
होईल एक सातच्या समोर.
एक साठच्या पुढून देणार, त्याच्यामध्ये नाही. बरं बरं, चालेल. दादा ह्याची काय सांगितली किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. दाताला दोन दोन दात हात.
दाताला दोन दोन.
कामाला झोपलेत?
कामाला झुपून येतो.
बरं बरं, कामाला झोपलेले दोन दोन दात, समान उंचीमध्ये, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले बघून घ्या मित्रांनो. माऱ्या बशा झुऱ्या गुल्या काही नाही.
स शंभर टक्के गॅरंटी, शंभर टक्के.
हा, सोडून दाखवा बरं.
मध्यम राशीमध्ये होणारा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. एकदम उंचीला आवरते. वडा पलीकडे वडा तिकडे, बस उभं करा.
घेऊ द्या हो, कोणी घेऊ द्या. आम्ही म्हणणार सत्त्याण्णव सदुसष्ट
मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव सदुसष्ट बावन्न त्रेसष्ट बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास काय होईल किंमत तरी सांगा, काय होईल फायनल?
कमी जास्त होईल ना सर? सत्तर बहात्तर हजार होईल सर.
साठच्या भोवताल नाही होणार का? हा, कशा कशाला चाललेत कामाला?
सत्तर बहात्तर हजार. हा, गाडीला चालले, दावताला चालले, कोळप्याला चालले, टोटल काम, टोटल काम.
कामाला टोटल कामाला चालले, फक्त कुचायचे राहिले काय?
हा, कुठलेच पण
कुचलेच बे. बर बर, बघून घ्या. सत्तरच्या जवळ देऊत म्हणाले ते.
एवढं राग राग करण्यावर काय तेवढं
मोबाईल नंबर दिला काय? कोणती हे होय का तुमचा?
पाठीमागे टाकू ते ढवळे ढवळे ते
हे दाताला कशात? त्यांचा हे एक जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
सगळे भारी बघायचे दाताला फोटो काढू द्या मला.
दाताला
दाताला सहा, चार सहा,
कोणता आहे? चार
चार ते आहे, सहा हे आहे.
चार दा हे सहा दात, हे चार दात.
किंमत दीड लाख,
कितकी?
दीड लाख रुपये.
दीड जास्त होईल त्या यायला.
होऊ द्या ना, काय सांगायला काय नसते.
नाही तसं नाही, गिरायक जर आलं तर तुमच्याकडे बघून, तुमच्या किमतीकडे बघून गिरायक येईल ना.
एक चाळीस, एक चाळीस, एक चाळीस
एक चाळीसला देणार तरी जास्त होतात.
होऊ द्या.
हा, कामाचे पक्के.
Total guarantee, total guarantee.
एक बार सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट,
सत्त्याण्णव सदुसष्ट
तेच नंबर, सत्त्याण्णव सदुसष्ट बावन्न त्रेसष्ट बत्तीस.
बावन्न त्रेसष्ट बत्तीस.
पाठीमागून
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर
कमी जास्त करून देऊच ना सर.
कमी करून देणार. एक आहे जोडावर चांगला, हलका भारी आहे जरा.
आता बरे असतेच ना सर.
हा
सारखा जरा फरक जाऊ.
बघून घ्या, सोडून दाखवालेत मित्रांनो.
कॅश आहेत का दहा हजार रुपये? फोन पे देतो तुम्हाला कॅश. हा
बस कारण या अवधात गोऱ्याचा या ठिकाणी लाईव्ह सौदा चालू आहे.
मला चाळीसला घेऊन टाकतो, चाला चालतो चाळीसला घेतो मी. चाळीस हजार पैसेच घेऊन जा.
घेता ना हो, तुम्ही
मामा काय सांगितली किंमत? पन्नास सांगितली, तीसला मागितले, आता चल द्या काय द्या.
बोला.
पंचेचाळीस द्यायचा म्हणायचे.
पंचेचाळीसला द्यायचा म्हणा.
हा, द्या, द्या, द्या. पन्नास म्हणलं ना, अजून म्हणायचं कोणतं राहिलंय?
पंचावन्न म्हणलो नाही, पंचावन्न म्हणलो नाही, तेवढ्याला ऐकायचं तुम्हाला.
हा, विकायचं आहे. कुठं का लई जाळी लिवाले?
ऊन कसं आहे?
तीसला द्या म्हणलं.
मामा म्हणून कुणी म्हणून चलत राहत तसं आम्ही चलत राहिना, आम्ही उभं राहिला, आम्ही उभं राहिला.
तुम्ही त्याचा भाव करा, तुम्ही अडाणी नाही.
बघून घ्या गोरा
अडाण्याने गोऱ्या दोन रुपयाला मागता, आम्हाला काय वाटत नाही. काय
शौरा गवळा आहे मित्रांनो, बघून घ्या.
कसं होतंय बघ बघा.
चलतो मित्रांनो.
मित्रांनो चलतो.
मग त्याचा भाव करा, मागा, भाव करा आणि मागा.
मी हजार चढवा म्हणजे जमतंय का? जमत असलं तर जमवा.
तुम्ही दहा रुपयाला मागते ते राग ना, आपण बाजारात मागणार.
हा मग तेच म्हणा, सांगा नीट.
मामा कामाला धरलंय का कशाला?
हा अवताल
धरलंय
कामाला धरले, अवताला
धरलं,
अवतार लावूनच घेत.
धरलंय म्हणाले, बघून घ्या वखराला.
अवताल असेल तरच घ्या.
हाय काय खांड फसोळ्या काही बघायला तर बघा, सांगा मला बी सांगा चॅनलवर. <laughs>
म्हणा म्हणा म्हणा.
बघा मित्रांनो फासोळ्या वगैरे तपास.
घ्यायचं म्हणल्यावर मी ते सांगतो.
नीट तुम्ही तुम्ही कळते, तुम्ही बी नीट म्हणावं, मी नीट मागावं.
मी काय सांगालो तुम्हाला, तुम्ही घ्यायचं मागतील घ्यायचं सांग.
कुचायचं राहिले काय जरा?
मी म्हणलो कसं होत,
पुट्ट्या गिट्यात मजबूत आहे.
आज किती आडे सौदाच होत नाही आपण.
तुम्ही असं म्हणला, तुम्ही ठेपा द्यावा
नाही ठेपत नाही ते तुम्ही ठेप्या नाहीत म्हणजे मी काय करू ठेपे मग?
म्हणा म्हण मनच लावते. आम्ही म्हणला की तुम्ही एक कमी केला मी एक
तुम्ही म्हणा ठेप्यानं म्हणा,
हो मालक सोडा बरं याला.
चढविला.
ठेप्यानं म्हणा तर तुम्हाला पस्तीसला चाळीसला गोरं भेटत नाही. पुढून चालायचं असेल बोला, नाही बोललं घालणार. चाळीसच्या पुढून बोलायचं असेल बोला, बोला.
पुढून
अश्रू पाया गेला चांगला आहे मित्रांनो, बघून घ्या. पाठीवर जाब आहे त्याच्या, जांभळे सैल आहे.
हॅलो, अरे इथं लिंबाच्या खाल्ला कोणी ये बरं इकडे खालचं. हा पेट्रोल पंपाकडे लिंबाच्या खाल्ला कोण बंगल्यापाशी बैल
सौदा चालू आहे त्याचा.
हो पंपापाशीच येते तिथं बंगल्यापाशी बैल.
नाही का मामा? कसं होतं सांगा, बोलून द्या.
गापाच्या पुढून बोलणं होत असलं तर गोऱ्या सौदा होते, नाही होत नाही. चला
गापा म्हणजे किती मामा?
चाळीस हजाराच्या पुढे बोलायचं तर सौदा होते, नाही तर
चाळीसच्या पुढून
बस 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 बस.
होईना.
आता हे गापा हे भाषा कोणती भाषा म्हणतात त्याला? पारसी,
ते आम्हाला
हा ते ना समोरच्याला समजत या.
पारसी पारसी होय.
हा
पारसीमध्ये चाळीस हजाराला गापा म्हणतात. चाळीसच्या पुढून बोला म्हणाले तर सौदा होईल.
हा पस्तीस हजार का बघा, होत असला तर नाही राहू द्या.
पस्तीसला मागितला मित्रांनो, बघून घ्या.
काय बघा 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 तेव्हा तिकडला आहे.
कुणाचा आहे? आमचं हो. तिकडं आहे का? मी म्हणलं तुमचं आहे का?
हा नाही आम्ही मागू
हे भाई इकडे मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर मग काय सांगायला मामा?
शहात्तर
दोनशे
बावन्न हजार.
दोनशे बावीस नऊशे एकतीस.
बावीस नऊशे एकतीस
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी कमी रमी करून देणार की? चाळीसच्या पुढे किती घेणार? एक
नाही दोन चाळीसच्या पुढे आठ घेणार, आठ
चाळीस. <laughs>
चाळीसच्या पुढून शंभर रुपये बी होते तो.
आठ घेणार. हा मग कुठं समजा हो
आता तुम्ही असंच बोलणार, गिरायक बाजूला सर्कल नाही ना आता.
चाळीसच्या पुढून काही बी होत.
होय हा हा फोन आला की बरोबर देतात जमून, होय की नाही?
पुढे हा
हा
भावाल्याशी देणार काका.
नाही मामा, बाजार बघून बा बा का तसं नाही, आम्ही तीरात माणसा, बाजार बघून भाव सांगा.
हा हा हो हो
ते घ्यायला आले तर होय, हा घ्यायला आलेच, बाजार बघून भाव सांगा. खूप बाजार भरला आज.
सांगायला काय बघ सांगायला पंचावन्न सांगायला
नाही जमून द्या म्हणाले त्या हिशोबानं, होय की नाही?
जोडी गणेशवाडी.
गणेशवाडीच.
दाताला चार चार दात हात.
दाताला चार चार.
वडा पुढे तिकडे. हरण्या पिवळ्या कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत आहे जोड. गणेशवाडी. दादा, कामाकला कोण्या कोण्या लावले?
आम्हाला अवताला गाडीला फुल गॅरंटी द्यायची.
फुल गॅरंटीचे हात आहे.
हा.
अवताची, गाडीची.
बरं, काय किंमत ठेवली?
किंमत एक पंचवीस.
सव्वा लाख रुपये.
हा.
बरं बरं, काही कमी होतील की?
हा, देऊ.
होतील ना कमी आता.
काय होईल फायनल?
फायनल होईल तुमच्या गिऱ्हाईक लागल्यास.
एक पंधरा पर्यंत देऊ.
हा सांग. एक पंधरापर्यंत देणार. बरं, दुसरी कोणती आहे जोडी?
ते
ही आहे. याची काय सांगितले?
त्याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगितले. कोशे कोशे गवळे हात मित्रांनो, बघून घ्या. कसे द्यायचे दादा हे? हे कसे द्यायचे? ह ह
हे हे देऊ पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला.
फुल गॅरंटीचे अवताला, गाडीला.
बर, अवताला गाडीला फुल गॅरंटीच्या हात, गाटाळवानाच्या हात आवरते, बघून घ्या. रंगा भाशिंगाला शिंगाला उंचीला समान हात. जा ते हरणी आहे काय सैल पाठीवर?
हा, हरणे कोशे ते.
हरणे कोशे हाता, हरणे सैल आहे पाठीवर, नळावर यायच्या, बघून घ्या मित्रांनो. हो का?
ते हे करते.
पंच्याहत्तरला फायनल देणार हे. बरं, कामाला पक्के?
आम्हाला पक्के.
कशा कशाला चालते?
अवताला, गाडीला, नांगराला.
बरं बरं बरं.
टिपणीला सगळ्याला.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याऐंशी सदोतीस एकोणीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याऐंशी सदोतीस एकोणीस. चॅनलच्या माध्यमातून गिर गिरायकाला ते दोन जोड्या जमून देणार. ठीक आहे, ठीक आहे.